घड्याळामध्ये 7 वाजायला 10 मिनिटे कमी आहेत आणि वार आहे रविवार. आज मी ठरवलं होतं की जरा उशिराच उठणार, पण आपल्या गृहिणींचं होतंय कसं की लवकर उठायची सवय असते ना, तर नेहमीच्या वेळेलाच मला जाग येऊन गेला. पण बिछाण्यामध्ये लोळत तरी किती वेळ बसणार ना, तर मग 7 वाजायला 10 कमी असताना मी उठूनच घेतलं आणि आवडीचं काम म्हणजे बाहेर आले आणि सगळं पहिल्यांदा अंगण वगैरे स्वच्छ झाडून घेतलं. अंगण वगैरे झाडून घेण्याच्या अगोदर जी सायकल वगैरे असती तर त्यांच्या जागेवर व्यवस्थित लावून दिल्या. मुलांची चप्पल इकडे तिकडे पडलेल्या होत्या, तर मग त्या देखील चप्पल स्टँडमध्ये ठेवून दिल्या आणि पटकन असा पोर्च वगैरे मी झाडून घेतला. आता मात्र योगा अजिबात मला चुकवायचा नाही, कारण योगाचे फायदे माझ्यासाठी खरंच सांगते खूप जास्त आहेत मैत्रिणींनो. तुम्ही देखील तुम्हाला जर मणक्याचा त्रास असेल, मानेचा त्रास असेल किंवा कंबरदुखीचा त्रास असेल तर तुम्ही एक 15 ते 20 मिनिटासाठी योगा नक्की करा. आणि यामुळे काय होतं, योगा केल्याने जी आपली कंबरदुखी असते, मानदुखी असते, तर हिला भरपूर प्रमाणात आपल्याला आराम मिळून जातो आणि जे आपलं पुढच्या कामासाठी आपल्याला जो उत्साह लागतो ना, तर तो आपल्याला येऊन जातो. आणि योगा केल्याचे फायदे सांगावे तितके कमीच आहेत. सकाळी सकाळीच कोवळं ऊन घरामध्ये येतं, तर मग खिडक्या आणि पडदे मी उघडून दिले आणि आज मला जास्तीचं काम देखील करायचं होतं. थंडी खूप वाढलेली आहे आणि हे जे ब्लँकेट आहे तर मी हे ठेवून दिलेलं होतं. आता म्हटलं ही जी ब्लँकेट आहेत ना वरती काढावत आणि व्यवस्थित त्यांना एकदा धुवून वगैरे टाकावात, म्हणजे कसं ते वापरता येतील. आणि खूप दिवसापासून धुवूनच ठेवलेलं आहेत हे ब्लँकेट, पण म्हटलं एकदा आता पाण्यातून काढावा. थंडी खूपच जास्त वाढते, तर या ब्लँकेटाची देखील मला गरज पडणार आहे. तर मग आज मी हे ब्लँकेट वरती काढलं आणि सकाळच्या वेळेतच लगेच हे ब्लँकेट मी धुवून घेणार, म्हणजे ते दिवसभरामध्ये वाळून जाईल. तर मैत्रिणींनो, रविवारचं 7 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंतचं जे काही माझं कामाचं नियोजन आहे ना, तर ते रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करते. आणि आजचं जे माझं महत्त्वाचं काम होतं ना, जास्तीच्या कामामध्ये हे देखील काम होतं, तर ते मी आवरून घेतलं. घरातील ही सगळी छोटी मोठी कामं आवरतच होते, तर लेकरं देखील उठलेली होती या वेळेला आणि छान मग मी देखील फ्रेश झालेले होते. आणि आज स्तुतीचे मला हेअर वॉश करायचे होते, कारण आता थंडी खूप पडलेली आहे आणि आठवड्यातून आता फक्त 2 वेळाच हेअर वॉश करावा लागतो. आणि मग एकदा रविवार म्हटलं की मग छान असं तिचे केस वगैरे धुवून दिले की मग पुढचे 2-3 दिवस काय तिचे केस वगैरे मी धुत नाही. आणि मुलींचं कसं असतं ना, त्यांना छान तयार व्हायला खूप जास्त आवडतं, तर तिला देखील असं क्लिपा वगैरे लावायला केसांमध्ये फार जास्त आवडतात आणि तिला असं तयार करताना मला देखील खूपच छान वाटून जातं.
तिला छान आवरून दिल्याच्या नंतर आता म्हटलं जरा वेळासाठी तू उन्हामध्ये बाहेर बस, म्हणजे कसं केस पटकन वाळले जातील. दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या आयुष्यात जशी आपण आपल्या लेकराबाळाची काळजी घेतो, आपल्या घराची काळजी घेतो, त्याच पद्धतीनं आपण आपल्या स्वतःची देखील काळजी घ्यायला पाहिजे. तर इथे मी माझ्यासाठी छान असं जिरा पाणी बनवलं आणि मला माहीत होतं ज्यावेळेस मी हे जिरा पाणी पिणार तर त्यावेळेस लेकरं देखील मला नक्की बघायला येणार की मम्मीनी नेमकं काय बनवलंय, म्हणून मी जास्तीचं जिरा पाणी इथे बनवून घेतलेलं होतं. जिरा पाणी बनवणं तसं पाहायला गेलं तर खूपच सोपं आहे. 2 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा जिरे घातले आणि छान पाण्यामध्ये उकळून घेतले. एक 10 ते 15 मिनिटं उकळू दिल्याच्या नंतर अशा पद्धतीनं जिरा पाणी तयार होतं. आणि जिरा पाण्याची चव अजूनच वाढण्यासाठी आहे ना त्यामध्ये अर्धा चमचा बडीशेप घालायची, म्हणजे त्या पाण्याला अजूनच छान चव येते. जरा वेळापूर्वीच हे जे ब्लँकेट मी धुतलेलं होतं तर तसंच ठेवून दिलं होतं आणि तसंच ठेवून दिल्यामुळे त्यामधील पाणी सगळं निघून गेलं आणि पाणी निघून गेल्यामुळे हे ब्लँकेट मला उचलता आलं. आता छान असं ब्लँकेट मी उन्हामध्ये वाळायला घालते. सकाळ सकाळचाच वेळ आहे त्यामुळे पोर्चमध्येच ऊन देखील आलेलं आहे, तर मग सुरुवातीला मात्र पोर्चमध्येच मी हे ब्लँकेट वाळत घालते आणि त्यानंतर दुपारी ऊन पडल्याच्या नंतर मग बाहेरची जी दोरी आहे तर त्यानंतर मग बाहेरच्या दोरीवरती मी हे ब्लँकेट वाळत घालेल. आता मात्र नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि नाश्त्यामध्ये मी आज छान असा उपमा बनवते आणि उपमा हा लेकरांना देखील फारच आवडतो आणि त्यांच्यासोबत मला देखील आवडतो. तर उपमा हा झटपट पण बनवून तयार होतो आणि एक नाश्त्याला पौष्टिक असा पदार्थ आहे उपमा. तर मग मी तोच पटकन आता इथे बनवून घेते, नाश्ता वगैरे करते आणि त्यानंतर मग जी कुठली मला कामं आहेत ना तर ती मी पूर्ण करते. उपमा मी बनवत असताना छान अशी फोडणी दिली आणि फोडणी दिल्याच्या नंतर मात्र लेकरांनी लगेच किचनमध्ये हजेरी लावली, कारण फोडणीचा सुगंध तितका छान आलता. नाश्ता वगैरे आम्ही सगळ्यांनी करून घेतला आणि आता मात्र छान कपडे वगैरे मी इथे धुवून घेतले. ऊन देखील छान पडलेलं आहे त्यामुळे कपडे मी बाहेर वाळत घातले आणि आता मात्र पोर्चमध्ये सावली आलेली होती आणि बाहेर मात्र दोरीवरती ऊन पडलेलं होतं. मग पोर्चमधील मी ब्लँकेट काढलं आणि ते बाहेरच्या दोरीवर घातलं आणि त्यानंतर जी काही कपडे धुतलेली होती तर ती देखील मी बाहेर वाळत घातली. रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस, पण रविवारच्या दिवशी इतकी सगळी कामे मला निघून जातात ना तर असं काही वाटतच नाही की रविवारी सुट्टी आहे. फक्त सकाळी उठायला थोडं 10-15 मिनिटं उशिरा उठणं होतं, त्याच्या व्यतिरिक्त जी रविवारची कामं सुरू होतात ना तर ती सांगावी तितकी कमीच आहे. आणि इथेच पहा ना, आज मला कपड्यासोबत ब्लँकेटसोबत मुलांचे टिफिन बॅग देखील इथं मग धुवून घेतले आणि सोबतच आहे ना थंडी खूप आहे तर मुलं स्वेटर वगैरे घालून जातात तर ती देखील मला इथे धुण्यासाठी होते. आणि आज रविवार म्हटल्याच्या नंतर आमच्या इकडचा आठवडी बाजार आणि आठवडी बाजार असल्यामुळे आहे ना फ्रीजमध्ये जे काही वस्तू असतात तर त्या व्यवस्थित मी सगळ्या बाहेर काढून ठेवल्या आणि जे फ्रीजमधील भांडे असतात तर ते मी घासायला काढले. तर फ्रीज असं आठवड्यातून एकदा छान डीप क्लिनिंग करून घेते ना, मग ते आठवड्याभरासाठी एकदम छान राहून जातं. आणि तेच काम मग मी इथे करायला घेतलं, कारण मग दुपारी मग बाजार येईल आणि बाजार आल्याच्या नंतर सकाळीच अशा पद्धतीनं मी फ्रीज साफ करून ठेवलेलं असतं. तर मग बाजार आल्याच्या नंतर काय, फक्त मला भाज्या वगैरे निवडायच्या आणि छान अशा फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायच्या. तर त्याचीच तयारी माझी ही सकाळीच मी करून घेत असते आणि छान फ्रीजमधील सगळ्या वस्तू मी इथे धुवून काढल्या आणि धुवून काढल्याच्या नंतर मात्र आता ह्या वस्तू एकदा कोरड्या झाल्या की जरा वेळाने मी फ्रीजमध्ये ठेवून देईल, तोपर्यंत बाजार देखील येतोय आणि मग एकदा बाजार आलं की मग फ्रीजमध्ये मी सगळ्या भाजीपाला व्यवस्थित ठेवून देईल. आता मात्र रविवारचा दिवस म्हटल्याच्या नंतर लेकराची पाण्याची बॉटल देखील इथे व्यवस्थित धुवून काढावं लागते, नाहीतर मग त्या पाण्याच्या बॉटलमधून आहे ना जरासा वास येतो आणि मग लेकरं देखील पाणी कमी पितात. म्हणून आहे ना इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर बॉटलमध्ये आहे ना 1 चमचा तांदूळ घालायचे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि छान बॉटल अशी शेक करून घ्यायची आणि छान अशी हलवल्याच्या नंतर तिच्यामधील जे आतमध्ये काही असतं ना चिकटलेलं म्हणा किंवा पाण्यामुळे बाटलीला घाण लागलेली असती, तर ती अशा पद्धतीने आपण तांदूळ घालून जर धुतली तर बाटली एकदम आतून नव्यासारखी निघून जाते. आणि हीच एक ट्रिक मला तुम्हाला बॉटल धुण्याविषयी सांगायची आहे. कधी कधी आपल्याला लेकरांविषयी तक्रार असते की मुलं पाणीच पित नाही, पण मग त्याला हे देखील कारण असतं की ज्यावेळेस मुलं बॉटलचं झाकण खोलतात तर त्यांना असा वेगळाच वास येऊन जातो आणि त्यामुळे शाळेमध्ये लेकरं अजिबात पाणी पित नाही आणि जशीच तशी बॉटल लेकरं मागं आणतात. पण आठवड्यातून एकदा आपण अशा पद्धतीने जर बॉटल धुतल्या लेकराच्या तर ते पाणी जास्त वास वगैरे मारत नाही आणि लेकरं भरपूर पोटभर पाणी पितात. त्यातली त्यात थंडीचे पण दिवस, त्यामुळे देखील शाळेमध्ये लेकरं कमीच पाणी पितात. तर असं होतं रविवारी 7 पासून ते 11 पर्यंतचं माझं कामाचं नियोजन आणि रविवारचं रुटीन. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.